लाखो दिव्यांच्या मंद प्रकाशात उजळलेला गोदावरी किनारा, ड्रोन कॅमेऱ्यातून चित्रित करून मोठ्या स्क्रीनवर दिसणारा सप्तरंगी रांगोळ्यांचा नयनरम्य गालिचा, फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलाबी साड्यांनी सजलेल्या हजारो महिलांची शोभा अशा दिमाखदार वातावरणात London book of world records हा जागतिक पुरस्कार आमदार श्रीजया चव्हाण आणि माजी पालकमंत्री डी पी सावंत यांच्या हस्ते संयोजक धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीपभाऊ ठाकूर आणि लॉयन्स क्लब उपप्रांतपाल योगेश जयस्वाल यांना प्रदान करण्यात आला. रौप्य महोत्सवी गोदावरी गंगापूजन सोहळा न भूतो न भविष्यती असा दिमाखात पार पडला. हजारो नांदेडकरांनी हा अविस्मरणीय सोहळा डोळ्यात साठवून घेतला. भाजपा नांदेड महानगर, Lions Club Nanded, Central Lions Club Nanded, Annapurna आणि अमरनाथ यात्री संघ यांच्या संयुक्त विद्यमाने नगिना घाट येथे.
आनंद वाटतोय. आज नांदेडला इकडे घाटाला गोदावरी पूजा झालेली आहे, गंगा पूजा झालेली आहे आणि लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये आपलं नाव नोंद झालेलं आहे. इकडे मोठ्या संख्येत महिला उपस्थित आहेत आणि बघून अतिशय आनंद होतोय. हा दृश्य खरंच बघण्यासारखा आहे की जगात तीन जागेला गंगा पूजेची अ, आरती होते. एक अ, ऋषिकेशला होते, तर एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते. तर आज इथे एवढे मोठ्या संख्यात महिला असतील किंवा आपले सगळेच अ, पुरुष मंडळी असतील, आज इकडे सगळे जमा झालेले आहेत आणि गंगा आरतीचं इतकं सुंदर नियोजन झालेलं आहे, खरंच मन भरून गेलेलं आहे.
आज दिलीप भाऊ आपले धर्मभूषण यांना पुरस्कारित करण्यात आले.
आज दिलीप ठाकूर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. मी त्यांचे अभिनंदन करते. अतिशय सुंदर काम ते करत आहेत. मागच्या पंचवीस वर्षापासून ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते, त्यामुळे त्यांचे मी अभिनंदन करते.
बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्स या संस्थेने नांदेडच्या या कार्यक्रमाची नोंद घेतली, हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे. यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा या त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा तो आता महाराष्ट्रात होतोय. पवित्र गोदावरी नदीचं हे नाभिस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली पंचवीस वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात. खरं तर दिलीप ठाकूर हे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. म्हणजे कायाकल्प असेल, भाऊचा डबा असेल, रुग्णांना मदत करणं असेल, कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास दोनशे दिवस विविध उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं.
आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच आम्हाला देखील त्याचा अभिमान आहे. आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे. ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही तर त्याचं सातत्य ठेवणे, त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे. तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस किंवा पन्नास संख्येने जमणाऱ्या महिला आज जर पाच हजार संख्येने इथे जमत असतील तर ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे. आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत, ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे. आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो, दिलीप भाऊंचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सहआयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला, ते जयस्वालजींचं पण अभिनंदन.